Mithun rashi 4 ते 10 ऑगस्ट 2025 साप्ताहिक Rashifal. Mithun rashi, ऑगस्टचा पहिला आठवडा हा तुमच्यासाठी खास असू शकतो. या आठवड्यात कोणताही प्रमुख ग्रह आपली Rashi बदलणार नाही. 4 ते 10 ऑगस्ट 2025च्या या आठवड्यात ग्रहांच्या स्थितीबद्दल बोलायचे झाले तर 9 ऑगस्ट रोजी बुध कर्क राशीत उगवेल. याशिवाय Mithun राशीमध्ये गजलक्ष्मी राजयोग तयार होणार आहे. याशिवाय मंगळ अरुणसोबत नवपंचम राजयोग देखील निर्माण करेल. ज्योतिषांच्या मते हा आठवडा Mithun राशीच्या लोकांसाठी खास असू शकतो. या आठवड्यात Mithun राशीच्या लोकांना भाग्य मिळू शकते. चला तर मग जाणून घेऊया येणारा नवीन आठवडा Mithun राशीसाठी कसा असेल. Mithun rashi, या आठवड्यात तुमची प्रतिमा समाजामध्ये मजबूत होईल आणि तुमच्या कल्पनांचे कौतुक होईल. हा आठवडा विद्यार्थ्यांसाठी फायदेशीर असेल. तथापि भावंडांशी काही मतभेद होऊ शकतात, म्हणून संवादात सभ्यता बाळगा. कामाच्या ठिकाणी सर्जनशीलता दाखवा. Mithun rashi, या आठवड्यात तुमच्या आनंदाबद्दल गंभीर व्हा. तुमच्यासाठी तुमच्या आवडीचे जीवन कोणीही निर्माण करणार नाही, फक्त तुमच्याशिवाय. शेवटी तुमच्या आत्म्याला काय सर्वात जास्त आवडते हे फक्त तुम्हालाच माहीत आहे. तुम्ही अलीकडे तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात व्यस्त असलात तरी तुम्हाला तुमच्या आनंदाची भावना गांभीर्याने घेण्याची गरज आहे. बुधवार 6 ऑगस्ट रोजी मंगळ तूळ राशीत प्रवेश करत असताना तो आनंद, सर्जनशीलता आणि आनंद या विषयांवर सक्रिय करेल. यामुळे तुमच्या आयुष्यात असा काळ येईल जेव्हा तुम्हाला खरोखर काय आनंदी करते हे शोधण्याची परवानगी स्वतःला द्यावी लागेल, इतर कोणालाही नाही. तुमचे जीवन कसे वाढते याची जाणीव करून देत आहात याची खात्री करा, जेणेकरून तुम्ही खरोखर असे जीवन घडवू शकाल जे तुम्हाला आवडते आणि तुमच्या सर्व स्वप्नांना आधार देईल. Mithun rashi, स्वतःला दाखवा. 6 ऑगस्ट रोजी मंगळ तुमच्या तूळ राशीच्या सर्जनशीलता आणि आत्मविश्वास क्षेत्रात प्रवेश करतो, ज्यामुळे तुम्हाला दृश्यमानतेत एक धाडसी झेप घेण्यास प्रेरणा मिळते. ते एक रोमॅन्टिक सत्य असो, एक आवडीचा प्रकल्प असो किंवा तुमची कला असो, तो बाहेर पडू इच्छितो. हा आठवडा तुमचा आनंद संपादित करणे थांबवण्याच्या आणि तुमच्या दिसण्याच्या इच्छेवर विश्वास ठेवण्याचा आहे. त्यानंतर 9 ऑगस्ट रोजी कुंभ राशीतील पौर्णिमा बौद्धिक विस्ताराची लाट निर्माण करते. तुमच्या कल्पनांना प्रवास करण्यासाठी जागा हवी आहे. तुमच्या चौकटीचा विस्तार करणारी एखादी गोष्ट शिकवा, लिहा, बोला किंवा अभ्यास करा. तुम्ही जे शिकत आहात ते जितके जास्त शेअर कराल तितके ते तुमच्यात रुजते आणि योग्य लोकांना तुमच्यासोबत वाढण्यासाठी आमंत्रित करते. तुमच्या आवाजाचे नेतृत्व करू द्या. Mithun rashi, हा काळ खूप उज्ज्वल आहे. तुमचे व्यक्तिमत्व, सौंदर्य आणि देखावा खूप सुंदर आहे. आरोग्य, प्रेम आणि व्यवसाय सर्व काही चांगले दिसत आहे. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्ही तुमच्या शत्रूवर विजय मिळवाल. तुम्हाला पुण्य आणि ज्ञान मिळेल. मध्यभागी तुम्ही आनंदी असाल. प्रेम, मुले, जोडीदार, नोकरी सर्व काही चांगले असेल. Mithun rashi, तुमच्या योजनांना स्थिरता देण्यासाठी हा आठवडा अनुकूल आहे.
यामुळे विचारांची स्पष्टता आणि संवादाची शक्ती येईल. तुमची संवाद शैली आणि बुद्धिमत्ता कामाच्या ठिकाणी मोठी कामगिरी करू शकते. नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी हा चांगला काळ आहे. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा संतुलित राहील. लहान वादांकडे दुर्लक्ष करणे चांगले राहील. Mithun rashi हा आठवडा तुमच्या कारकिर्दीत स्थिरता आणि संतुलन आणत आहे. जर तुम्ही दीर्घकाळापासून प्रलंबित असलेल्या प्रकल्पावर किंवा करारावर काम करत असाल तर या आठवड्यात त्याला गती मिळू शकते. नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांकडून पाठिंबा मिळेल, ज्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढेल. व्यावसायिकांना विशेषतः अन्न आणि वस्त्रक्षेत्राशी संबंधित असलेल्यांना नफा मिळण्याची शक्यता आहे. नातेसंबंधांच्या बाबतीत या आठवड्यात कौटुंबिक जीवनात आनंद आणि सहकार्य राहील. तुमच्या जोडीदारासोबत काही रोमॅन्टिक क्षण घालवण्याची संधी मिळेल, ज्यामुळे तुमच्या नात्यात उबदारपणा येईल. अविवाहित लोकांसाठी लग्न किंवा प्रेमप्रस्ताव येण्याची शक्यता आहे. तुम्ही जुन्या मित्रांना पुन्हा भेटू शकता. Mithun rashi या आठवड्यात संवाद आघाडीवर आहे. संभाषणासाठी तुमची नैसर्गिक देणगी दारे उघडेल, ज्यामुळे मौल्यवान संबंध निर्माण होतील. विशेषतः आठवड्याच्या मध्यात बुध तुमच्या क्षेत्रावर प्रभाव पाडत असल्याने कामाच्या ठिकाणी सहकार्य करण्याची संधी स्वीकारा, कारण टीमवर्कमुळे यश आणि ओळख मिळेल. प्रेमात तुमच्या भावना व्यक्त केल्याने नातेसंबंध मजबूत होतात. अविवाहित लोकांना त्यांच्या बुद्धीला चालना देणाऱ्या व्यक्तींकडे आकर्षित होऊ शकतात. आर्थिक जबाबदाऱ्यांकडे लक्ष देणे आवश्यक आहे. गैरसमज टाळण्यासाठी स्पष्ट संवाद सुनिश्चित करा. तुमच्या दिनचर्येत अधिक शारीरिक हालचालींचा समावेश केल्याने आरोग्यात सुधारणा होते. आठवड्याच्या शेवटी एक छोटी सहल किंवा नवीन अनुभव नवीन दृष्टिकोन प्रदान करू शकतो. तुमची ऊर्जा विखुरणे टाळा. दुसरे काम सुरू करण्यापूर्वी एक काम पूर्ण करण्यावर लक्ष केंद्रित करा. तुमचे सामाजिक कॅलेंडर अधिक व्यस्त असू शकते, परंतु तुमच्या हृदयाशी जुळणाऱ्या वचनबद्धतेला प्राधान्य द्या. सूर्य तुमचा मार्ग उजळत असताना तुमच्या अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवा आणि ते तुम्हाला पूर्णतेकडे मार्गदर्शन करू द्या. या आठवड्यात गतिमान पण विचारशील राहा. Mithun rashi या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग गुलाबी असेल, शुभ क्रमांक 7 असेल, शुभ दिवस सोमवार असेल आणि आठवड्याच्या शेवटी सकारात्मक दृष्टिकोन फार गरजेचा आहे. एकंदरीत पाहता Mithun राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.